नमस्कार. गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्नील देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण विषय घेऊन आलेलो आहोत की 19 ऑक्टोबर 2025ला गुरुग्रह हा कर्क राशीमध्ये जाणार आहे आणि ते किती तारखेपर्यंत तो असणार आहे? 5 डिसेंबर 2025 पर्यंत तो कर्क राशीमध्ये असणार आहे आणि सध्या तो मिथुन राशीमध्ये आहे आणि पुन्हा तो 5 डिसेंबर 2025 नंतर वक्री होऊन तो पुन्हा मिथुन राशीमध्ये येणार आहे. आपल्याला माहिती आहे की साधारण गुरुग्रह हा एक वर्ष एका राशीमध्ये राहतो, परंतु वक्री आणि मार्गी या सगळ्या गोष्टींमुळे हा ग्रह पुन्हा कर्क राशीतून वक्री होऊन पुन्हा तो मिथुन राशीमध्ये येणार आहे. तर असा हा गुरु कर्क राशीमध्ये येणारा कोणत्या राशींना शुभ फळ देणार आहे आणि कोणत्या राशींना अशुभ फळ मिळणार आहे याचा आपण अभ्यास करायचा आहे. परंतु कर्क राशीतला गुरु हा ओव्हरऑल सर्व राशींना म्हणजे कर्क राशीतला गुरु हा उच्च राशीमध्ये समजला जातो, त्यामुळे तो साधारण सर्वांना शुभ फळ देईल. फक्त काहींना 100% फळ मिळेल आणि काहींना 60 ते 70% त्याचे फळ शुभ फळ मिळणार आहे. नक्कीच त्यासाठी प्रत्येक व्यक्तीची कुंडली पाहणे हे गरजेचं आहे, कारण जर तुमचा गुरुग्रह मकर राशीमध्ये असेल तर तुम्हाला तो तितकासा चांगलं फळ देणार नाही. परंतु ओरिजिनली जर तुमचा गुरु जर कर्क राशीमध्ये असेल तर तुम्हाला त्याची फळं उत्तम गोचरीप्रमाणे मिळू शकतात. वळूया आपल्या विषयाकडे. कर्क मेष राशीपासून आपण चालू करूया. मेष राशीला हा गुरुग्रह चौथा येत आहे, त्यामुळं गृहसौख्य तुम्हाला चांगल्या पद्धतीचं या दरम्यान लाभू शकतं किंवा तुम्ही घर खरेदी वगैरे घेऊ शकता. कोणत्या दरम्यान? 19 ऑक्टोबर ते 5 डिसेंबर 2025. त्यानंतर वृषभ रास. वृषभ राशीला तिसरा हा गुरु येतो आणि तिसरा गुरु हा तुम्हाला प्रसिद्धी देणारा हा ठरू शकतो वृषभ राशीला.
मिथुन राशीला दुसरा गुरु येतो. मिथुन राशीला दुसरा गुरु हा तुम्हाला धनामध्ये वृद्धी करू शकता. तुम्ही FD मिथुन राशीचे लोक करू शकतात, धनसंचय चांगल्या पद्धतीनं करू शकतात. कर्क राशीला हा गुरु अत्यंत शुभ फलदायी असा जाणार आहे. कर्क रास हीच गुरुची महत्वाची उच्च रास असल्यामुळे अध्यात्माच्या दृष्टिकोनातून तुम्ही या 2 महिन्यामध्ये साधारण याचा 1.5 महिन्यामध्ये तुम्ही फायदा उठवू शकता. देवधर्म चांगल्या पद्धतीनं कर्क राशीच्या लोकांना जमू शकेल. सिंह राशीला हा गुरु 12वा येत आहे. थोडासा खर्च तुमचा या ठिकाणी वाढणार आहे, त्यामुळे थोडीशी विनाकारण कोणता खर्च येणार नाही याची मात्र काळजी सिंह राशीच्या लोकांनी घ्यायची आहे. कन्या राशीला 11वा गुरु येतोय. 11वा गुरु हा अत्यंत लाभदायक असा हा गुरु कन्या राशीला आहे, त्यामुळे हा कार्यकाळ त्यांना नक्कीच लाभदायक जाणार आहे. कन्या राशीच्या. तूळ राशीच्या लोकांना हा गुरु दशम स्थानामध्ये येणार आहे, कर्मस्थानामध्ये येणार आहे. राजकारणाचे जर लोक असतील तूळ राशीचे तर त्यांना यश या दरम्यान मिळणं अपेक्षित आहे. वृश्चिक राशीला हा गुरु 9व्या स्थानामध्ये येत आहे. भाग्यस्थानामध्ये आलेला असा हा गुरु वृश्चिक राशीला अत्यंत शुभ फलदायी असा असणार आहे. तुम्ही अध्यात्माच्या मार्गाला या वेळेला जर लागला, जप नामस्मरण जर चांगल्या पद्धतीनं केलं तर ते तुम्हाला त्याचं फळ आयुष्यभर मिळू शकतं. धनु राशीला हा गुरु कितवा येतोय बघूया. 1 2 3 4 5 6 7 8. धनु राशीचा राशी स्वामी जरी गुरु असला तरी सुद्धा हा गुरु अष्टम स्थानी हा गुरु येत आहे, त्यामुळे तितकासा फायदा हा गुरु अष्टम स्थानामध्ये अनिष्ट स्थानी येत असल्यामुळे धनु राशीला तितकासा फायदा त्याचा होणार नाही. मकर राशीला हा गुरु सातवा येत आहे. मकर रास ही जरी गुरुची नीच रास असली तरी सुद्धा सातव्या स्थानामध्ये आलेला गुरु हा मकर राशीच्या लोकांसाठी विवाह जमण्याचा योग चांगला देत आहे. कुंभ राशीला हा सहाव्या स्थानामध्ये येत आहे. सहाव्या स्थानातला येत असलेला गुरु हा तुमचं वजन अतिरिक्त प्रमाणात वाढणार नाही याची काळजी मात्र तुम्हाला घ्यायची आहे. चांगल्या पद्धतीची नोकरी तुम्हाला या दरम्यान मिळू शकते. मीन राशीला हा गुरु पाचवा येत आहे. संततीच्या दृष्टिकोनातून, शिक्षणाच्या दृष्टिकोनातून मीन राशीला ह्या अत्यंत शुभ असा फलदायी गुरुग्रह आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. आणि तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल काही शंका असेल तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता 9822119472 या नंबरवरती. नमस्कार.